बातमी आहे आळेफाटा येथून. जुन्नर तालुक्यातील आळे येथील श्री ज्ञानेश्वर महाराज देवस्थान वेद प्रणित रेडा समाधी यात्रा महोत्सव सोमवार दिनांक 25 एप्रिल ते गुरुवार दिनांक 28 एप्रिल या कालावधीमध्ये भव्य स्वरूपात यात्रा उत्सव साजरा होणार आहे. आज नुकतीच देवस्थान समितीची बैठक पार पडली. यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत देवस्थानच्या वतीने माहिती देण्यात आली. पाहूयात देवस्थान समितीने याबाबतची दिलेली माहिती. आपला आवाजसाठी विभागीय संपादक रामदास सांगळे, जुन्नर.
या ठिकाणी सकाळी 8 वाजता होत असतं. त्यानंतर दुपारी 3 वाजता हंगामा विभागाच्या वतीनं जंगी कुस्त्याचा आखाडा या ठिकाणी होत असतो. जवळजवळ महाराष्ट्रातले सगळेच मोठे मल्ल या ठिकाणी येत असतात आणि आमचं गाव असं पहिलं आहे की जिथं महिलांच्या कुस्त्यांची सुरुवात आपल्यापासून झालेली आहे. अशा पद्धतीचं एक वेगळ्या पद्धतीचा आगळा वेगळा आखाडा या ठिकाणी भरत असतो. संध्याकाळी त्याच दिवशी संध्याकाळी कीर्तन होतं. चैत्रवद्य त्रयोदशी गुरुवार 28/4/22 या दिवशी पहाटे महापूजा होणार आणि सकाळी 11 ते 1 वाजता काल्याचं कीर्तन सुद्धा महाराज बनकर यांचं होत असतं आणि 1 वाजता दहीहंडी फोडून ह्या यात्रेचा समारोप होत असतो. अशा पद्धतीचं हे यात्रेचं 4 दिवसाचं स्वरूप आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की यावर्षी यात्रा मोठ्या प्रमाणात होणार आहे. देवस्थानला क वर्गाचा तीर्थक्षेत्राचा दर्जा आहे. ब वर्गातील जवळजवळ 2 कोटी रुपयाची कामं आत्ता या ठिकाणी चालू आहे आणि हे सगळं होत असताना सर्व ग्रामस्थ, सगळे विभाग हे सगळे यात सहभागी होतात. या सगळ्याचं नियोजन करण्यासाठी आमच्या यात्रा कमिटीचे अध्यक्ष आमचे एकनाथजी या ठिकाणी आहेत. देवस्थानचे मुख्य विश्वस्त अध्यक्ष चारुदत्त साबळे आहेत, सर्व पाडेकर आहेत, संजू शेठ आहेत, पंचायत समिती सदस्य जीवन भाऊ आहेत, सर्व या ठिकाणी विश्वस्त मंडळी आणि सर्व पोट कमिट्यांच्या वतीनं या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं नियोजन करून एक चांगल्या पद्धतीची यात्रा जिल्ह्यात नाही म्हटलं तरी ही यात्रा बाकीच्या यात्रांसारखी नाही. याचं वैशिष्ट्य म्हणजे ही प्रापंचिक यात्रा आहे. तुम्हाला कदाचित कल्पना नसेल, नवीन लोकांनाही माहीत नसेल, काठवाड, पाठवाड, पळ्या, लाकडी, प्रापंचिक ज्या काही वस्तू आहेत त्या वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण आल्याची यात्रा. त्यानंतर या ठिकाणी हरिभक्त परायण घुले महाराजांचं या ठिकाणी कीर्तन होईल. त्याच्यानंतर तुकाई माता विठ्ठल भक्त प्रासादिक बहिणी भारूड मंडळ त्यांच्या वतीनं सुश्राव्य असा भारुडाचा कार्यक्रम या निमित्ताने होणार आहे. चैत्रवद्य द्वादशी बुधवार 27/4/2022 पहाटे 5 वाजता भंडारा विभागाच्या वतीनं महापूजा होईल आणि संपूर्ण आलेले जितके भाविक असतील यात्रेच्या निमित्तानं, भारत सोडण्याच्या निमित्तानं त्या सगळ्यांना अन्नदान हे भंडारा विभागाच्या वतीनं या ठिकाणी सकाळी 8 वाजता होत असतं. त्यानंतर दुपारी 3 वाजता हंगामा विभागाच्या वतीनं जंगी कुस्त्याचा आखाडा या ठिकाणी होत असतो. जवळजवळ महाराष्ट्रातले सगळेच मोठे मल्ल या ठिकाणी येत असतात आणि आमचं गाव असं पहिलं आहे की जिथं महिलांच्या कुस्त्यांची सुरुवात आपल्यापासून झालेली आहे. अशा पद्धतीचा एक वेगळ्या पद्धतीचा आगळा वेगळा आखाडा या ठिकाणी भरत असतो. संध्याकाळी त्याच दिवशी संध्याकाळी कीर्तन होतं. चैत्रवद्य त्रयोदशी गुरुवार 28/4/22 या दिवशी पहाटे महापूजा होणार आणि सकाळी 11 ते 1 वाजता काल्याचं कीर्तन सुद्धा महाराज बनकर यांचं होत असतं आणि 1 वाजता दहीहंडी फोडून ह्या यात्रेचा समारोप होत असतो. अशा पद्धतीचं हे यात्रेचं 4 दिवसाचं स्वरूप आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की यावर्षी यात्रा मोठ्या प्रमाणात होणार आहे. देवस्थानला क वर्गाचा तीर्थक्षेत्राचा दर्जा आहे. ब वर्गातील जवळजवळ 2 कोटी रुपयाची कामं आत्ता या ठिकाणी चालू आहे आणि हे सगळं होत असताना सर्व ग्रामस्थ, सगळे विभाग हे सगळे यात सहभागी होतात. या सगळ्याचं नियोजन करण्यासाठी आमच्या यात्रा कमिटीचे अध्यक्ष आमचे एकनाथजी या ठिकाणी आहेत. देवस्थानचे मुख्य विश्वस्त अध्यक्ष चारुदत्त साबळे आहेत, सर्व पाडेकर आहेत, संजू शेठ आहेत, पंचायत समिती सदस्य जीवन भाऊ आहेत, सर्व या ठिकाणी विश्वस्त मंडळी आणि सर्व पोट कमिट्यांच्या वतीनं या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं नियोजन करून एक चांगल्या पद्धतीची यात्रा जिल्ह्यात
या ठिकाणी स्थायिक असतात ती लोक ही आळेगावची असलेली यात्रा हे कुटुंबाच्या कुटुंब म्हणजे एका घरामध्ये जर 20 माणसं असतील तर ती अख्खच्या अख्खं कुटुंब हे मुंबई किंवा पुण्याकडनं हे गावाकडं त्या वेळेला असतं. आणि याचं यात्रेचं वैशिष्ट्य असं आहे की काकांनी मगाशी सांगितलं का गृह उपयोगी असलेल्या वस्तू या असलेल्या यात्रेमध्ये मिळतात. म्हणून या असलेल्या यात्रेला वेगळं असं महत्त्व आहे. या यात्रेमध्ये तमाशाचे फड नाही किंवा कोणत्याही प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम नाही. ही असलेली फक्त धार्मिक आणि धार्मिक ही यात्रा म्हणून ही वेगळ्या परिचय असलेली ही आळेची यात्रा आहे. तुम्ही जर परिसरामध्ये पाहत असाल तर अव्वलचे असलेले मल्ल या यात्रेमध्ये आखाड्यामध्ये सहभाग घेतात. 12-12, 1-1 वाजेपर्यंत या ठिकाणचा पाळणा चालू राहतो. म्हणजे जो आनंदाचा उत्साह आहे किंवा हॉटेल दुकानं असतील किंवा थंड शीतपेय असतील, याचे वेगवेगळे असलेले रसाचे गुळाळ असतील, याचे वेगवेगळे स्टॉल मोठ्या प्रमाणामध्ये लागले जातात आणि तोच आनंद एक वेगळा मुंबई किंवा पुण्याकडची लोक या ठिकाणी येऊन हा वेगळ्या पद्धतीचा यात्रेचा आनंद त्यांना या आळेच्या यात्रेमध्ये अनुभवायला मिळतो.